आपण जो ये सध्या मनोज जरांगे जो आरक्षण घोषित कराय पकडताना जसं की आप किनवट तालुका में तीन दिन पहिले होतो, खूप मोठी बैठक हुई.
सराम भाऊ करो विषय सुरुवात करो. कोण कशा संबंधित मीटिंग बोलाय आपण?
वाटले.
वो सेवा तिथी टीम दिदो, टीम जमा भी.
एक जो कार्यक्रम जे काही इंडिव्हिज्युअल संघटना छे ये वासू पण काही समाजाने जागृत करे वासू आपल्याला सबने मदत देणं जरुरी
ठीक.
कोण कोण बिलकुल आपण तांडा तांड्यान म्हणजे प्रत्येक तालुका में जे जे लोक जसो बा पंजाब इंदूर मतदारसंघ दारव्हा में काही तालुका YAVATMAL
आहे. श्रावण भाऊ.
जागृती करणं लागे बात.
करणं लागायची बात आहे ना.
कोणी आम डबडा केना की नाही दी डबडा लेता जाय चार गाडीच चार गाडी झेंडा बांधेवा.
चार गाडीच.
स्वतःरो कामचं भविष्य नेतृत्व करे सारू आपण सिद्ध करणं आवश्यक करता वाज्या गाज्यात यावा बा ही दन ठरवचं.
हा.
आम्ही सगळे बंजारा बांधव इथे जमलेले आहोत. आम्ही पूर्वीपासूनच एस टी आरक्षणसाठी आमचे जे महाराज होते मा रामराव महाराज यांनी स्वतः दिल्लीमध्ये स्ट्राईक केलं होतं. खूप दिवसापासून याच्यावर चालू आहे आणि भा बंजारा समाज हा स सिंधू संस्कृतीपासून इथे राहिलेला आहे. आणि जेव्हा Maharashtra आणि तेलंगणा वेगळा झाला तर आम्ही बंजारा लोक पहिलेपासून तेलंगणामध्ये एस टीमध्ये होतो. एकच एकच संस्कृती, एक जात आणि ए पेराव एक असल्या असल्यानंतरही आम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रांतात वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे. आणि आता सगळ्या बंजारा बांधवाच्या लक्षात आलेलं आहे की आम्ही एस टी होतो आणि आम्ही एस टीमध्ये राहणार आणि एस टी एस टीमध्ये आम्हाला कॅटेगरीमध्ये टाकावं, याच्यासाठी सगळा जनसमुदाय बंजारा समाज आहे तो एकवटलेला आहे. आणि याचं आरक्षणचं पूर्ण न्याय झाल्याशिवाय बंजारा समाज जागेवर बसणार नाही. त्याच्यासाठी आज नऊ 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 दोन हजार पंचवीसला सगळे ब बंजारा बांधवांनी एकत्र येऊन मिटिंग घेतलेली आहे. आणि उद्या दहा नऊला सगळे बंजारा बांधव मिळून कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आणि या नऊ तारखेच्या एकोणीस तारखेच्या तारखेपर्यंत या गोष्टीचा निर्णय लागला तर ठीक आहे, नाही तर सगळ्या बंजारा बांधव एक होऊन रस्त्यावर उतरेल. आणि ज्या पद्धतीनं आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही काही सोडणार नाही. आरक्षण हा आमचा हक्क आहे, कारण आम्ही पूर्वीपासून पूर्वीपासून आम्ही बंजारा होतो, आदिवासी विमुक्त जात होती आमची. इंग्रजाच्या काळापासून खेड्या खेड्यापाड्यात दरीखोऱ्यात राहणारा राहणारा समाज आहे आणि यांना न्याय मिळाला पाहिजे आणि एस टीमध्ये कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटने टाकायला पाहिजे.
काय नाव तुमचं?
निर्मला आडे, राष्ट्रीय बंजारा परिषद प्रसिद्ध कार्याध्यक्ष.